नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. PM किसान सन्मान निधीचा जो हप्ता आहे त्याची तारीख जाहीर झालेली. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, आपण याआधी एक माहिती घेतली होती की आत्ता सध्या बिहार विधानसभेची तेव्हा निवडणूक चालू होती. आज मित्रांनो, बिहार विधानसभेचा जो निकाल आहे तो निकाल जाहीर करण्यात आलेला आहे आणि कुठेतरी आचारसंहिता उठल्यामुळे PM किसानचा हप्ता वितरित करण्याची त्याची तारीख असते मित्रांनो, ही तारीख कुठेतरी जाहीर करण्यात आलेली. येत्या 19 तारखेला म्हणजे 19 नोव्हेंबर 2025ला PM किसानचा जो हप्ता आहे तो पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जवळजवळ 9 कोटी देशातील शेतकऱ्यांना 18,000 कोटी एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्यापैकी मित्रांनो, जे शेतकरी यामध्ये ज्यांची नावे चुकीची आहेत किंवा एकाच कुटुंबातील जास्त शेतकरी, अशा शेतकरी मित्रांना हा PM किसानचा हप्ता मिळणार नाही आहे. बाकी जेवढे पात्र शेतकरी त्यांना हा हप्ता 19 तारखेला मिळणार आहे मित्रांनो. सो एक महत्त्वाचा आणि गोड अपडेट होतं, तुम्हाला द्यायचं होतं मित्रांनो. येत्या 19 तारखेला हा हप्ता भेटणार आहे. एकदा तुम्ही आपण माहिती पण घेतली होती मित्रांनो की याचे जे FTO आहेत ते 15 तारखेपासूनच सुरू झाले होते जनरेट व्हायला आणि शेवटी मित्रांनो याची तारीख पण जाहीर करण्यात आली. सो तुम्हाला हे खूप गोड आणि महत्त्वाचं अपडेट द्यायचं होतं, त्यामुळे एक रात्री हा व्हिडिओ करतोय. कृपया आपला व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.